The news line, अचूक वेधक.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी कराड नगर परिषदेच्या खंडित झालेल्या पाणी पुरवठ्याच्या योजनेची पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी नवीन पंप लावून आज संध्याकाळी पाणी पुरवठा सुरळीत करण्याविषयी सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे नगर परिषद कारवाई करत आहे. शक्यतो आज संध्याकाळी पाणी पुरवठा आपला व्यवस्थित सर्व कराड शहरामध्ये होईल अशी अपेक्षा आहे.
कलेक्टर साहेबांनी काय सूचना केल्या?
कलेक्टर साहेबांनी एकतर दोन 250 HPचे, ते 125 HPचे दोन पंप लावायला सांगितलेले आहेत, जेणेकरून आपला जवळपास 60 ते 70% पाणी पुरवठा हा सुरळीत होईल. आणि तदनंतर MGP जी कार्यान्वयन यंत्रणा आहे त्यांना नवीन अंदाजपत्रक बनवण्यासाठी सूचित केलेलं आहे, जेणेकरून जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो कायमचा दूर होईल, अशा पद्धतीनं सूचना माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी केलेली आहेत.
जुना जॅकवेल सुरू झाला आता?
जुना जॅकवेल सुरू झालेला आहे. तिथं आपण नवीन 125 HPचा पंप लावलेला आहे आणि तिथले सर्व यंत्रणा सुरू झालेली आहे, पंपिंगही सुरू झालेलं आहे. आता आपण ते फिल्ट्रेशनमध्ये पाणी पाठवत आहे, जेणेकरून शुद्ध पाण्याचा पुरवठा करता येईल आपल्याला.
संध्याकाळ कितीपर्यंत पाणी येईल तरी साधारणपणे?
संध्याकाळी 8च्या नंतरच पाणी पुरवठा होईल अशी अपेक्षा आहे. एवढंच नमूद करू इच्छितो.
माननीय आमदार बाळासाहेब पाटलांनी काल कलेक्टर साहेबांच्या बरोबर केलेल्या चर्चेनुसार कलेक्टर साहेब स्वतः आले आणि त्यांनी येऊन जागेवर या प्रश्नाचा सर्व बाजू समजून घेतल्या आणि त्याच्यावर उपाय करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाला आणि NHAIला योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीशिवाय नगरपालिकेच्या या नवीन होणाऱ्या नॅशनल हायवे संदर्भातल्या ज्या अपेक्षा आहेत, जी कामं आहेत, त्या कामांवर चर्चा करणे, तसेच आता जे नाहकपणे कराड नगरपरिषदेच्या पाईपलाईनचं जे नुकसान झालं आहे त्याबद्दल विचार करणे, त्याची जबाबदारी निश्चित करणे, ह्याच्यासाठी उद्या नगरपालिकेमध्ये सर्वपक्षीय सर्व संघटनांना बोलवलेलं आहे आणि त्याप्रमाणे उद्या मिटिंग होईल. सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
कितीपर्यंत मीटिंग होईल का?
उद्या सकाळी 11:30 वाजता मिटिंग होईल.
The news line, अचूक वेधक.